मग मी बी तेच सांगी राहिलो ना, जे शे ना तेच सांग म्हणतं. बावल्या नकोच चगाडू मीटिंग मा असे काही बी. मला माहित शे ना तुला पाखंडपणा.
हा, आपल्या बचत गटामधील जी 10 लाखाची रक्कम जमा झालेली आहे ना, आता ती आपण एका व्यवसायात गुंतवणार आहेत. त्याच्या संदर्भात आपले सुवत भावे सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
थांबा सर, काही सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. मी म्हटलं, तुम्ही ज्या पैसासनी गोट करानात ना, 10 लाख रुपया, 10 लाख रुपया इथला बोली राहणार तुम्ही, त्या पैसा शेतच कोठे म्हणतं, त्यात गण वाटा घ्यात परस्पर. तुमना कानले वारा नाही न मना कानले वारा नाही म्हटलं.
म्हणजे मी काय समजलो नाही. हां, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं व्यवस्थित सांगा बरं.
मना तोंडे ऐकापेक्षा हौसा मायलेच विचारता का नेमकं काय व्हायले काय नाही असं.
हौसा मावशी, नेमकं काय झालंय सांगा बरं मला. हां, नेमकं काय प्रकरण आहे हे?
हा, म्हणजे अशी घे ठगुना जो भासा आहे ना, हा, तर त्याला आपण 10 लाख रुपया दिलेत बचत गट माहीन. हा, तर अर्जंट कामना करता लागतात, म्हणजे ठगुने सांगत बा. हा, पण ठगुले बी माहित नव्हतं नेमकं. असंच काहीतरी आणि कोमलने भरोसा दिलता असं असं काहीतरी.
अहो हौसा मावशी, तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय बरं? मला काय समजत नाही. सोप्या भाषेत सांगा बरं, नेमकं काय म्हणायचंय?
मी सांगत ना साहेब, या काय सांगतीन या तोंड चोपड्या? हा, या अक्काना तोंड चोपड्या आहेत या, या काय सांगतीन खरं खरं? मी सांगा ना तुमले काय व्हायचे ते. हा, अक्कानी भासाना नाव करीसन ना 10 लाख रुपया काढले आहेत म्हणतं बचत गट माहीन, आणि आता वर हात कर दिलात म्हणे भासा पै घ्या म्हणे. कदाल काय होई मला माहिती शे ना, इनी बडी मिली बघत शे असं. अय संगी, कती वारा लाता मारी राहिनी? हा, जे खरं शे ते सांग ना. तुला पुरी गोटनी काय खबर माहित नाही माहित नाही चालली ती. हा, कथा बी आरोप काय लाई राहिनी? आरोप लावून पहिले विचार कर ना थोडासा. कोण शे वा तू? हा, तुला काय इथला पुडका लागी ना म्हणता अक्का ना? हा, इथला काय पुडका लागी ना, ते खरं कसं रोती राही ना म्हणतं तुमले.
अहो तूच खरं सांग व, देवले घाबर ना. हा, लाज वाटू दे ना थोडीशी. न जननी नाही तर मननी तर वाटू दे. हा, साहेब ना समोर काय खोटं नाटक करा आणि काही बी.
माई व आई सही बनली तर मला यादच पडी घेती हो बीन. मग बरोबर शे ना, तू बी एक सही बहीण नाही का तिने आली? मग बरोबर शे माय. हा, बटा खाई बटेल शेत ना तुम्ही तिने आलं म्हणून तुमले शेती ना आला पुडका.
तू नीट बोल बरं, नाही तर अशी ओबाळा दिसून म्हणतात ना बडा दातच पाडले तू.
हा, दे बरं, कशी देस बरं? हा, लय शेण बरी न तुले गाव गाव फिरा ना म्हणे नाव बी संगी नको सांगितलं म्हणतं.
अरे अरे, शांत बसा ना. अरे शांत बसा, अरे शांत बसा म्हटलं. हा, तुम्ही, ओ ताई, संगीता ताई, तुम्ही बसा खाली, बसा म्हटलं. आता कोणीच कोणाला काही बोलणार नाही. एकदम शांत म्हटलं. मी बोलेल आणि सगळेजण ऐकतील. हां, बरं, आता ठकू अक्का कुठे आहे? ठकू अक्काला लवकरात लवकर बोला या मीटिंगला.
हा साहेब, ती ठकू येशे ना, हा, तीन माहेरला जायले, त्यासना काहीतरी हुई जायला वाटतं. तडे जायले, मग ती काही घर नाही.
काय, पैसे घेऊन गेले पण का माहेरी? हौसा मावशी, मला ते काही ऐकून घ्यायचं नाहीये. मला उद्या ठगू मावशी इथं पाहिजे. हं? मी तशी तुमच्याकडं आता रीतसर नोटीस पाठवतो. तुम्ही काही पण करा, तुम्ही जा किंवा त्यांना फोन लावून बोलून घ्या, पण मला काही माहिती नाही. त्या उद्या मला या मीटिंगमध्ये पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि मी उद्या मॅडमला सुद्धा घेऊन येणार आहे.
हा हा साहेब, चालेल चालेल म्हटलं मग, ठीक आहे, काय हरकत नाही.
नाही, मला माहितीच होतं ती ना शिलकानी रान तशी शे. खरंच ना, वजी खारुकटी बोळानी म्हणतं ती. आमना घर ना तिले पहिला पण दुखच लागे हो बीन. अक्काल गणक डाव सांगू, पण तिना पाटा पाडा, तिना पाटा पाडा, पण अक्काले मनीच चुकी दखाय जटे ना तडे. मग दखा ना तुम्ही, केवढं मोठं कटाका म्हणता तिने आते. हा, का ब इतर लोके पैसा काढतच तवय आका सगळ्या हातनी मदत करते. तिला सुद्धा कितला डाव पैसा काढी दिलेत म्हणतं, 1-1, 2-2 लाख रुपये काढी दिलेत. हा, आणि ती गदडीले येणी बी जाणीव नाही राहिनी का? मग आता संकटना टाइम मा, हा, तिने साथ द्यायला पाहिजे होती का बट मागलं पुढलं उकारी काढायला पाहिजे होतं. दखा ना तुम्ही.
माय हो, इतली बेकार बाई शे ना, आणि मला तर डाऊट शे कोमल, की म्हणतं तिने ना साहेबले पहिले न पहिले फोन लाईन करी बोलायले. आणि तो बी रानम्या ना, त्याले बी अक्का नावनं दुख लागे. त्याला काय पैसा खावायला भेटे नाही. अक्का कसे तोंडवर बोली देते ना आला, म्हणून तो बळवाले ना पॉइंटच भेटायला पाहिजे होता. आणि त्याला बरोबर संधी सापडे झाले. मी गॅरंटी देस ना तुमले, या दोन्हीसनी मिलीभगत शे. या दोन्हीच मिळेलच म्हटलं. याचा पहिले न पहिले कॉन्टॅक्ट होईल, नाही तर त्यांना अंगमा काय देव गुमावतात कोणले बी साहेबले लई या आणि नाही करा ना असं. दखतो अरे आई मॅटर आहे ना, तो वरपर्यंत लई जायतो बडवा. हा हो माय, काही सांगता येत नाही हो बिन, खरंच ना. मग दखा बिन कितली बेकार शे बिन ती, पण दखा ना. आणि मी काय म्हणस कोमल, आते ना आते फोन लायते बरं अक्काले. सकाळी ना पाटले ये लागा म्हणा तुम्ही कोणती बी हालत मा. हा, तो जी बिंडोक गांडा माणूस दखावस बिन तो साहेब बी, तो बी काय एक कडच ऐकस तो बी, बटाच ना काय ऐकत नाही. हा, त्यापेक्षा अक्काले बोलायला काय काय नाही, तो मार्ग तरी निघी जाई. नाही हो माय, मी आत्ताच फोन लावास ना अक्काले, बडी खरी गोट सांगस ना. मग आमने अक्काला वजी पुडका होता, पण काही बी म्हणा तुम्ही, ती संगीना वजी पुडका होता आणि आमने अक्का बरोबर तोंडवरच पडण्यात. मी कितला बी सांगू ना, आमने अक्काले कधी खरंच पटे नाही. पण दखाय ना, ती आधी चांगली चव भेटी ना. अशी नको म्हणू हो बिन, बिचारीनी गण काढ काढलेत. हा, बिचारीला काय माहिती, त्या अक्कान मनमा राहत बी नाही. मग एक काम कर, तू फोन लाव आमना समोर, काय काय नाही ते आम्ही बी सांग लागसोत. मग हा, लावस माय लावस.
हा कोमल बोल, काय सांगे राणी बिन? नाही अक्का, तुम्ही ना एक काम करा, सकाळी असली लिसन ईच लागा तुम्ही, सक्का माई लागा बरं का. हां का भाऊ माय काय वेगळी ते जाऊ द्या, तुम्ही आटे या, तुम्ही आटे होणार का बडं सांगसू मी काय काय नाही ते. हां पण तुम्ही अर्जंट माई लागा गड्या. माय माझी काय पैसे आहे? सांग ना नेमकं काय वैले काही नाही. अर्जंट माई लागा, अर्जंट माई लागा, जाऊ तवय तिनं जाई ना काय चालूच रास. हां काय वय ना ते? अहो माहिती संगीता नाही का? हा चालू द्या तुम्ही. हां तुमले दुसरं काही काम आहे अंदाज नाहीत म्हणतं. हां आता काय वय ना ते संगीतानं तू ना तिनं वय ना वय दोन दोन शब्द, तू काय बोलणी होई ती काय बोलणी होई, चाल द्या माय, असंच आयुष्य जाऊ द्या तुम्ही बी. हां एका डोकाला ताण कमी शे का म्हणतो म्हणायला, दुसरा डोकाला ताण उठाली ते. हां तुले बी काय खरंच नाही बिन, तुला डोका मात राहत नाही. तुले कितलं बी समजाळा समजाळा पण पालत्या गडावर पाणी शे म्हणतो तुला बी. हां मग तुला सटडा सांगितलं ना तिनं भरशे नको लागत जाऊ असं तरी बी उन्हाच का माय येशील गावा बिन तुम्ही तुमनं तुमनंच दैतीस पहिले ऐकतीत नाही काही नाही, चालूच पडी जातीस माय तुम्ही खरंच ना. दगाडो माय तुले बी काय नाही मन सांगता नाही राहणार काही नाही, त्या कर डोईराणी ती बी. हॅलो अक्का, हा म्हणतो मी रीना बोल राहनो. हा बोल ना माय रीना बोल. हा काय सांगी राणी आई, हिना काय समजी नाही राहणं बिन. बोल बरं काय वैले. अहो माय अक्का म्हणतं नेमकं अशी होय ना बिन, आज आहे ना बचत गटनी मीटिंग भरणी, आपला घोरपडे सर आहे ना तो येल होता. मग संगीताने ना एक ना दोन चिंगाय दिले म्हणतो त्याले. हा आणि तो तो पहिले तुम्हाला टपेलच होता नाही का. तर मग बिन ते 10 लाख ना विषय काढा तिने बडा कथा कथा जुई गे आम्ही गण बोललो, पण मग शेवट तो साहेब म्हणे हां ते तुम्हाला काय माहिती नाही माले, हां सकाळी तुमले अर्जंट मग मिटिंगले बरायची बिन काय ते वरले मॅडमले बी लय आहे तो. मग ते ना कुर्तान म्हणतो तुम्ही सकाळी कोणती बी हालत नाही लागा. हां त्या बापू भाऊन त्यातले सांगितली सण या लागल्या अण्णा त्यातले राहू द्या, पण काही बी करीस नाही लागा माय सकाळले. ल्या माय का हाय हाऊसा मायना पोट मा एक गोट राहिनी नाही म्हणतं खरंच ना. हाऊसा मायला मी कितल्या रावण्या करी करी सांगा द्या, तुम्हाला पैसा कुठेच जावा नाही, तुम्ही नका टेन्शन लिया. हां मी तुम्हाला एक एक रुपया दिसूस म्हणतं, शेवट हाऊसा मायने करत ते करत. हा अहो माय हाऊसा मायने काही चुकी नाही तटे, हाय वांद्रेनले का त्यांना माहीत पडी काय माहिती, तिनेच वडा किये करा. आणि तो साहेब बी तुम्हाला विषय वाईट आहे, पण काय जाऊ द्या ते शिलगावात तर जेवय ना ते. तुम्ही एक काम करा, बाकी रिकामी परड काय करू नका, सकाळी लागा तुमले बटत सांगस मी नेमकं काय वैर काय नाही असं. हां मी आठ कोमल आणि शोभाताईन त्या शेतच. हां तुम्ही ई लागा, काय टेन्शन नका लिया, आम्ही शेतीस, फक्त तुम्ही इथं लागा. यस मी सकाळी येते ना पाटात पारसूच मी म्हणजे 150 विजायला नाही का ती. हां दगास आम्ही तिले.
शांत बसा बरं, कोणीच बोलणार नाही आता मध्ये. हां, मीच बोलेल फक्त. कळत नाही काही नाही, कुणाचेच कुठंच पैसे जाणार नाही आहे, सगळ्यांचे पैसे भेटतील परत, काही टेन्शन न घ्या. मग इथं काय फ्रॉड झालेला आहे काय लय मोठा? काय तुम्ही बी एवढ्या वर्षापासून बचत गट अक्का व्यवस्थित चालवताय, मी बघते. हां, आणि आता काय जर थोडाफार झाला तर एवढं तुम्ही हे करू राहिले का संताप? हां बोला अक्का, काय म्हणणं आहे तुमचं याच्यावर, तुम्ही सांगा चला. नका मॅडम, जे होतं ते सांगा मी तुमले. मला काहीच समज नव्हता, मी वारीला जायला तू <laughs> पण त्या ते म्हणतात ना पोटले किडा पडणार म्हणे तर पाटा कुठे बांधू, अशी कुठे झाले. मी बचत गटना एक एक रुपया एक एक पायी मी फेडायला तयार आहे म्हटलं. हां, मी सगळा पैसा दिसू. बस कर व पाखंडी, बस कर ना म्हणतं. दगबीन संगीता, तू ना म्हणा काही वैर नाही शे. हां, पण मी पहिले सांगितलं तुले, हे पाखंड पिखंड अमुक ढमुक हे जे तू काही करी राहिली ना हे काही बरोबर नाही बरं का, पहिले सांगितलेस म्हणतं मी. हां, जे खरं शे तेच सांगा ना माणूसनी. मग मी बी तेच सांगी राहिलो ना, जे शे ना तेच सांग म्हणतं, बावल्या नकोच चगाडू मीटिंग मा असे काही बी. मला माहिती ना तुला पाखंडपणा. हा, असं रडी रडी तर घर भरत तुम्ही. दगड्या तुले जर खेणच होईना तर नेमन खिल्या गड्या. हा, हे मीटिंग होऊ जाऊ दे, तुले काय म्हणा सांगे भांडण करण्याचे आणि काय नाही करण्याचे ते करीले नंतर, पण आई मीटिंग मध मग काय बोल नको बरं का बहीण. पहिले सांगितलेस मी तुला हात जोडस, मी तुला पाय पडस, मला एक ते एवढं बेकार संकटी लागेल शे, तुला काय सांगे माणूस. हां, पण तू आता काहीच नको बोलू बरं का बिन, पहिले सांगतेस म्हणे गण तय पाहिजे आगीन मस्तकले जाई राणी, पण मी गम मारायनो. अहो बिन माहिती ना कितली उस्त्या मस्त्या की असतं तू, मग मला काय माहिती नाही का, बट्ट माहिती माले. ओ अक्का, ओ अक्का, तुम्ही इकडे लक्ष द्या म्हटलं, तुझ्या भरसे नका लागा. हो मॅडम बसा, तुम्ही खाली बसा. अक्का तुम्ही शांत व्हा, पहिले शांत व्हा बरं. हे बघा, ते मला काय माहिती नाही तुमचं काय झालंय काय नाही, पण बचत गटामध्ये नियम सगळ्यांसाठी सारखेच आहे आणि सगळ्यांना ते लागू होतीलच. हां, त्याच्यामुळे आहे ना तुम्हाला 2 दिवसाची मुदत देते मी. 2 दिवसाच्या आत तुम्ही सगळे पैसे परत करा आणि हा गट आपण पुन्हा व्यवस्थित सुरळीतपणे चालू देऊ. नाही मॅडम, 2 दिवस मग 10 लाख रुपयांची रक्कम कताय ना आणू म्हणते मी. हां, कमीत कमी माले महिनाभर नाही तरी मग सवलत द्या, महिनाभर मग मी काही ना काही करसू. 10 लाख रुपये आमना करता लई मोठी रक्कम आहे मॅडम. हां, 2 दिवस मग कसं काय जमावी?
अहो अक्का, मॅडमांनी कमीत कमी 2 दिवसाची तरी मुदत दिली तुम्हाला. हां, नियमानुसार आहे ना तर तुम्हाला आत्ताच सगळे पैसे भरावे लागणार होते, पण ठीक आहे मॅडम कसं आहे थोडी दया दाखवली तुमच्यावर. 2 दिवसाच्या आत तुम्ही कोणत्याही परिस्थितीत पैसे जमा करा, नाही तर आम्हाला पुढे कारवाई करावी लागेल बरं का.